मी बनवते आज मस्त कारले, भरलेले कारले आणि ते कोरडे करायचे मस्त आपल्याला. पावशेर कारले घेतलेले आहे मी, छोटे छोटे मस्त, आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले. आणि आता वरचं आपल्याला थोडे थोडे त्याचे साल काढून घ्यायचे वरचे किंचितचे. आणि मधोमध कापून आपल्याला त्याच्या बिया पण काढून ठेवायच्या आहे आणि त्याचा पण आपल्याला उपयोग करायचा आहे. आणि बघा आता सगळे आपले कारले कापून झालेले आहे. त्या बिया पण खूप छान लागतात. कवळ्या बिया घ्यायच्या आहे, जास्त जाड असल्या तर त्याने टाकायच्या मग. त्याच्यातल्या बिया आता बघा हाताच्या सहाय्याने काढून घेते. आणि एका पा-, पाण्यामध्ये आपल्याला ते ठेवायचे कारले आणि थोडेसे गरम पाण्यामध्ये आपल्याला ते शिजवून घ्यायचे. त्याच्यासाठी आता आपल्याला मसाला करायचा आहे त्याच्यामध्ये भरण्यासाठी थोडी आणि धणे पण घेतलेले त्याच्यामध्ये बघा थोडी शेंगदाणे, धणे, खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आपल्याला. आणि त्या बिया टाकायच्या बघा मी कारल्याच्या काढलेल्या. खूप छान लागतात कारले, कडू पण लागत नाही. आणि बघा आता आपल्याला ते सगळं मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे मसाला. आणि त्याच्यामध्ये बघा आता आपल्याला मसाले टाकायचे, लाल तिखट, हळद, धणे पावडर, जिरे पावडर आणि गरम मसाला, थोडासा चाट मसाला तो पण टाकायचा, त्याच्याने पण टेस्ट खूप छान येते कारल्याला. आणि थोडं मी चिंचेचा वापर केलेला आहे, किंचित चिंच घेतलेली ती पण टाकलेली आहे.
आणि बघा आता कारले आपल्याला काढून घ्यायचे एका ताटात. आणि मसाला पण झालेला आहे बघा. आता मसाला एका ताटात काढून घ्यायचा आपल्याला कारल्यामध्ये भरण्यासाठी. इतके छान लागतात, टेस्टी. छोटी छोटी कारले आणि मस्त पण आपण असे पण खाऊ शकतो. आणि पट मसाला भरून घ्यायचा आहे बघा छानपैकी मस्त. आणि पटकन तयार होणारी रेसिपी, कारण आपण गरम पाण्यातून थोड्या वेळ आपण शिजत ठेवतो आहे आणि ती फ्राय करून घ्यायची मस्त आता आपल्याला कारले. चांगले भरून घ्यायची बघा त्याच्यामध्ये मसाला आपल्याला. आणि चिंचेमुळे पण इतकं टेस्टी लागते, कडवटपणा काहीच लागत नाही कारल्याचा. आता सगळे कारले आपले भरून झालेले बघा. आता कढई ठेवलेली बघा मी आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि कारले टाकून घ्यायची त्याच्यामध्ये. तो रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. असे अशा प्रकारे हलवून घ्यायची बघा कढईच मी त्या छान कारले आपल्याला असे करून घ्यायचे. आता चिमट्याच्या साहाय्याने पण वर खाली करून घेते खालची बाजूवर आणि छान होऊ द्यायचे आता आपल्याला थोड्या वेळ. दोन्ही बाजूनी चांगले आपल्याला तळून घ्यायचे कारले आपले आणि खाण्यासाठी तयारी आपले मस्त कारले वरण भाताबरोबर.